नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi.
प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर उपोषणाची 14व्या दिवशी सांगता. कायदेशीर मार्गाने अतिक्रमण हटविण्याचे प्रशासनाचे लेखी आश्वासन. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक 18 जून पासून आमरण उपोषण आरंभिले होते. सदर उपोषणाला 14व्या दिवशी उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांनी भेट देऊन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांशी चर्चा करून व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून शासनाने दिलेल्या मूळ लीज व्यतिरिक्त असलेले अतिक्रमण विहित मुदतीत काढून देण्याबाबत उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करीत दिनांक 1 जुलै रोजी संबंधित पेट्रोल पंप चालकाला अतिक्रमण हटवण्याबाबत नोटीस बजावली आहे. त्यामुळे आता छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याच्या नियोजित जागेवरील अतिक्रमण हटणार असल्याने उपोषणकर्त्यांचे समाधान झाले व त्यांनी मान्यवरांच्या हस्ते उपस्थितीत आपले उपोषण मागे घेतले आहे. उपोषणकर्त्यांना दिलेल्या पत्रामध्ये पुढील 7 दिवसामध्ये सदर पेट्रोल पंप जागेची लीज वाढवून देण्यात येऊ नये असा अहवाल तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्या मार्फत पाठवण्यात येणार असल्याचा उल्लेख उपोषणकर्त्यांना दिलेल्या पत्रात असल्याने उपोषणकर्त्यांचे समाधान झाल्यामुळे उपोषण मागे घेण्यात आले आहे. यावेळी काँग्रेसचे नेते गोपाल अग्रवाल, अश्वारूढ पुतळा कृती समितीचे अध्यक्ष अभय पवार, उपाध्यक्ष रमेश चव्हाण, गणेश रावते, विजय पोंगाणे, उपोषणकर्ते गुलाब सूर्यवंशी, विष्णू गोरे, प्रवीण देशपांडे यासह वीरेंद्र खंदारे, राहुल मोहितवार, बाबू हिना आदींची उपस्थिती होती.
मागील 14 दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या बाजूला असलेल्या पेट्रोल पंपाची लीज शासनाने यापुढे वाढवून देऊ नये व त्या पेट्रोल पंपातील असलेलं अतिक्रमण, मूळ लीजच्या व्यतिरिक्त असलेलं अतिक्रमण व रोडमध्ये आलेलं अतिक्रमण तात्काळ हटवावे या मागणीसाठी मागील 14 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलो होतो. आमच्या मागणीचा प्रशासनाने सकारात्मक विचार करून काल दिनांक 30/6/2025ला सदर रस्त्याची मोजणी केली व भारत पेट्रोलियमच्या भारत पेट्रोलियम कंपनीला ते अतिक्रमण काढण्यासाठी 7 दिवसाची मुदत दिली आणि त्यामुळं आम्ही आमचं उपोषण आज रोजी तात्पुरतं स्थगित केलं आहे. आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर येत्या 10/7/2025 पासून याच ठिकाणी अन्न व जलत्याग आंदोलन सुरू होईल असं आम्ही प्रशासनाला कळवलं आहे.